बरीच लोक म्हणतात की आपला धर्म हा दांभिक आहे, खोटा आहे. आपला धर्म केवढा अपडेट झाला आहे म्हणजे बघा ना, राजाराम मोहन रॉय, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपली वारकरी परंपरा, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, मुक्ताई, म्हणजे कितीतरी संत आहेत. सतीप्रथा गेली, त्याच्यानंतर बहुपत्नीत्व गेलं, अशा अस्पृश्यता गेली, जातीपातींमधले भेद कमी, कितीतरी गोष्टी आहेत. याचा आपल्याला किंवा आपल्या धर्माविषयी आपल्याला किती अभिमान वाटतो. आपल्या धर्मात सुद्धा बऱ्याचशा चुका आहेत, म्हणजे अस्पृश्यता आहे, जातीपाती आहेत, किंवा अजूनसुद्धा स्त्रियांना थोडी वेगळी वागणूक दिली जाते. पण त्या संदर्भात आपल्या देशात खूप कडक कायदे आहेत, वागले जातात, लोकांना त्याचा फायदाही होतो. पूर्वीच्या काळात खूप लढाया व्हायच्या, म्हणजे त्या युद्धांमध्ये ना की गुलाम करणं, बायकांना मारणं, मास रेप होणं हे कॉमन होतं. हे सगळीकडेच झालेलं आहे, म्हणजे ह्या देशातही झालेलं आहे. पण या मातीचं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे? इथल्या राजे रजवाड्यांनी स्वतःचे स्वतःचे वेगळे मोरल सुरू केले. म्हणजे महाराणा प्रताप असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असू देत, किंवा अजून कितीतरी राजे आहेत, त्यांनी स्वतःचे वेगळे मॉरल सुरू केले. आता ते मॉरल्स कुठले? तर परस्त्रीला हात लावायचा नाही, म्हणजे दुसऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही, परस्त्री ही माते समान, धार्मिक स्थळही उद्ध्वस्त करायचे नाहीत, दुसऱ्याच्या धर्माचा आदर करायचा. ज्या धर्मानं अखंड जगाला योग, अहिंसा, शांती ह्या गोष्टीचा संदेश दिला, त्याला काही लोक काय म्हणतात, ते हिंसा करणारा धर्म म्हणतात. आपल्या धर्मानं हे कधीच शिकवलं नाही की सक्तीनं दुसऱ्या धर्मातल्या लोकांना आपल्यात आणा. आपल्यात धर्माच्या नावाखाली सगळ्यांनी मार्केटिंग केलंय, पण धर्माचं मार्केटिंग कधीही कुणीही केलेलं नाहीये. आपला धर्म केवढा अपडेट झालाय बघा ना. आपल्या धर्मात किती धार्मिक शिक्षण संस्था आहे तुम्हीच सांगा, आणि असल्या तर त्या खूपच कमी आहेत हो. एवढं सगळं होऊन सुद्धा कितीतरी लोक आपल्या धर्माकडं बोट दाखवतात आणि ती मुभा आपला धर्म देतो. हेच आपल्या धर्माचं खूप मोठं मोठेपण आहे. आज की नाही आपल्या इकडे एक महाराज येणार आहेत, <clears throat> Kharidas Maharaj. म्हणजे ते आपल्याला धर्माविषयी सांगणार आहेत, म्हणजे चांगला धर्म म्हणजे काय. तुम्हाला असं वाटत नाही आपला धर्म प्रमाणापेक्षा लईच चांगला आहे?
असं असं फ्रस्ट्रेशन येते हो कधी कधी. म्हणजे दुसरी येणार, आम्हाला शिव्या देऊन जाणार आणि आम्ही तेच तेच वागायचं, असलं फ्रस्ट्रेशन येते का नाही? असं वाटतंय महाराजांमध्ये एकदा फ्रस्ट्रेशनच काढावं. चुकत असेल का नाही तर पायतान काढून मारा. आपण जास्त तोंडावर बोलतोय, माघारी का बोलत नाही. नमस्कार, vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष सविनय स्वागत करतो मी. तर आज आपल्या इथं खरेदास महाराज आलेले आहेत. तर आज खरेदास महाराज आपल्याला त्यांच्या आयुष्याविषयी म्हणजे आयुष्याविषयी आणि प्रवचनाविषयी लय काय काय सांगणार आहेत. म्हणजे धर्माचं आतलं नॉलेज, धर्माचं बाहेरचं नॉलेज, म्हणजे लॉजिकल लॉजिक सोडून महाराज बोलत नाहीत. लॉजिकच्या कोपऱ्यावर लॉजिक घेऊन महाराज सांगणार. महाराज धर्माविषयी सांगा.
धर्म म्हणजे मुक्ती, धर्म म्हणजे विरक्ती, धर्म म्हणजे मोक्ष, सर्व वासनांपासून मुक्ती. धर्म म्हणजे समाधान.
थांबा थांबा, अय तू कट कर, कट कर रे. काय सांगालाय? धर्माविषयी सांगा, म्हणजे धर्म कसा वाढवायचा आणि धर्माचं कसं कसं वाढणार ते सांगा हो.
काय वाढवायचं आहे तुम्हाला? धर्म वाढवायचा आहे का?
हा, धर्माविषयी सांगा. हे विरक्ती, शांती, मुक्ती, श्रद्धा, निकिता बिकिता काय सांगू नका.
हे बघा, धर्म <laughs> हेच तर आहे.
हा हा,
ह्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करायचा आहे.
सांगा की, ऐकतोय.
सर्व प्रकारच्या वासनांपासून मुक्ती मिळवायची. जिभेचे चोचले असतील त्याच्यापासून आपल्याला लांब राहायचं आहे.
नाही नाही, आपल्यात असलं काय घाणेरडं कोण जिबे बिबेचं काय नाही करत.
जिभेपासून लांब राहा.
म्हणजे
तामसी आहार घेण्याचं टाळून टाका. तामसी आहार घेऊ नका.
आपल्या नाही नाही, तामसी बिमसी आपल्या इकडं कोण खात नाही. नॉनव्हेज व्हेज तेवढंच आपलं. तामसी यार अजिबात आपलं तामसी बिमसी आमच्याकडे मिळत पण नाही. आमच्या इथली लोक ठराविक गोष्टी सोडल्या की काय खात पण नाहीत.
मांस, मटण, मच्छी काहीही खाऊ नका. मन प्रसन्न राहतं.
खायचं नाही
काही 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 खायचं नाही. सगळ्यांपासून बाजूला राहा.
महाराज, खायचं नाही.
नाही नाही खायचं.
अहो महाराज, मला शुक्रवार रक्ती लागत्या, रविवारी मुंडी लागत्या, त्यानंतर मी ससं खाल्ल्यात, घोरपड खाल्ल्या, आणि तुम्ही म्हणताय खाऊ नका. अहो आमच्या गावात चालते.
विचारांमध्ये आपल्या शुद्धता हवी असेल, क्रोध या भावनेपासून आपल्याला लांब राहावयाचा असेल तर तामसी आहार टाळलं पाहिजे.
हां
कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ, मांस, मच्छी, रक्ती, मुंडी हे सगळं टाळलं पाहिजे.
महाराज, लॉजिकली गोष्ट सांगू, चुकलं तर पायतान काढून मारा.
बोला. नाही नाही,
नाही नाही, चुकलं तर पायतान काढून मारा, पण एक गोष्ट बोलतो, तोंडावर बोलतो, आपलं माघार काय नसते बघा, तोंडावर सांगतो आपण. समजा काहीतरी भांडणं बिंडणं झालीत, समोरचा माणूस तामसी असला,
हां. हां.
तो चिकन नॉनव्हेज बिनव्हेज खाऊन आला, त्यानं रागाच्या भरात अंगावर आला, क्रोध आला त्याच्या अंगात. आपण व्हेजिटेरियन असलो, आपण काय करायचं?
तो आहे सांभाळून घेणारा. तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पहावे, चित्ती असू द्या समाधान.
हां, अहो महाराज, तुम्हाला कळना नेमका मुद्दा. नॉनव्हेज बंद करा म्हणालायसा, एका बाजून म्हणताय की क्रोध येणार आणि दुसऱ्यांना क्रोध आला की चालणार वय?
आपला धर्म हेच शिकवतो,
काय
क्रोधावरती नियंत्रण.
क्रोधावर नियंत्रण कस बोला तर काय बोलू मी?
क्रोधावरती नियंत्रण, सर्व प्रकारच्या वासनांवरती नियंत्रण, वयाच्या तिशीपर्यंत कठोर ब्रह्मचर्य याचं सुद्धा पालन केलं पाहिजे.
हां
तिशीपर्यंत कुठल्याही महिलेकडे वाकड्या नजरेने न पाहता परस्त्रीकडे माते समान पाहिलं पाहिजे, परस्त्रीकडे बहिणी समान पाहिलं पाहिजे. आपलं संपूर्ण लक्ष हे आपल्या ध्येयाकडे पाहिजे.
महाराज, राग येणार नसला तर बोलू, लॉजिकली बोलतो.
बोला.
चुकत असेल तर पायतान काढून माघारी आपण काय बोलत नाही.
सारखं सारखं नको.
नाही नाही, सांगा लागलो मी.
बोल बोल.
नाही, चुकत असेल तर पायतान काढून मारा, आपलं माघार नसतं. मी तुम्ही काय म्हटलं सत्ता, संयम ठेवा, काहीतरी ते ब्रह्मचर्य करा, बायकांकडे असं बघू नका, तसं बघू. इथं समजा तुम्ही यायचा, तुम्ही म्हणताय की बायकांकडे बघू नका, तुम्हाला धर्म मिळेल. मी तो उभारलो आणि मी म्हटलं की मी धर्मासाठी काम करा, तुम्हाला बायका मिळतील. लॉजिकली सांगा, ऐकणार कुणाचं, तुमचं की माझं?
हा तर अधर्म झाला. तुम्ही धर्माच्या गोष्टी करता आहात, अधर्म पसरवता.
महाराज हे बघा, हे बघा, हे बघा, राग येईल पण तुम्हाला डायरेक्ट तोंडावर बोलू. प्रत्येक धर्माला अधर्माची गरज आहे, त्यापेक्षा धर्म पुढे जात नाही. बघा, धर्म तेव्हाच पुढे जाणार जेव्हा त्या धर्मात अधर्म घुसणार. आणि मी काय म्हणतोय, छोट्या मोठ्या लोकांना घेऊन तुम्ही धर्म कसा करणार? आपला धर्म मोठा झाल्यावर आपण मग ते तुम्ही बरोबर आहे ना, लॉजिकल आहे. चुकलं असेल तर पायथन काढून मारा, आपण काय आपलं मागचं तोंडावर असते, आपलं माघारी काय नसते. बरोबर आहे का नाही सांगा तुम्ही?
काय ही मूढता, काय हे अज्ञान.
म्हणजे जे असेल ते तोंडावर बोलतोय हो.
महात्मा फुलेंनी काय सांगितलं?
महात्मा फुले काय म्हणाले?
विद्येविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचला, इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले. ही अविद्या आहे. तुमच्याकडे विद्या नाही आहे.
तुम्हाला मार्केटिंग जमत नाही असं वाटत नाही? नाही नाही, तोंडावर बोलतोय आपण, माघारी काय बोलत नाही.
धर्म म्हणजे धंदा समजत नाही मी. धर्म आपोआप वाढतो.
अहो इथं चुकतंय हो महाराज तुम्ही, इथंच तुमची माती जाते. मला खरं सांगा, तुम्हाला मार्केटिंग जमत नाही मान्य का करत नाही? बाकीची बघा की कशी करतात मार्केटिंग, त्यांच्याकडे एवढा मोठा फंड आहे, एवढं सगळं आहे, मार्केटिंग कसं जमत नाही? अहो इथे एक आपण मराठी माणूस उभा करायचा, इथे इंग्लिश माणूस उभा करायचा. एक सांगणार की तुम्ही देवासाठी असं करा, तो लगेच इंग्लिशमध्ये सांगणार, इकडनं करा. तुम्हाला जमत का नाही? तुम्हाला सांगा, प्रवचनाला तुम्ही किती पैसे घेताय?
मी पोटापुरतच घेतो.
अहो तिथं चुकताय हो, पैसा नसेल तर धर्म वाढणार कसा?
तुम्हाला असं वाटत नाही? तुम्ही लोकांना भीती घाला हो. हे असलं सांगून काय होत नाही, धर्म वाढत नाही. लोकांना सांगायचं की बाबा धर्मासाठी कर, भीती घालायची, धर्माची इतकी भीती घालायची की वाकड्या नजरेनं देवाकडे कवा बघितलं नाही पाहिजे.
पानापानावर देवाबद्दल भीती घातली पाहिजे.
भीती घालायची, देव कमी राक्षसच वाटला पाहिजे, त्याशिवाय धर्म वाढत नाही.
देवाला घाबरा, देवाला घाबरा.
नाहीतर काय,
अहो तो का राक्षस आहे का?
अहो राक्षस वाटला पाहिजे लो, नाही तर उठलं सुटलं प्रश्न विचारत बसणार.
देव हा आपला दिशादर्शक असतो, राक्षस नसतो.
हा
तुम्ही त्याला राक्षस करून टाकलात. तुम्ही त्याला हरणं दाखवायला शिकवत आहात लोकांना.
अहो जो
आणि धर्मपालन केलं तर त्यांना काय द्यावं असं तुमची इच्छा आहे?
महाराज लॉजिकली बोलतो, चुकत असलं तर पायथनकडून मार्गरी काय बोलत नाही आपण, जास्त आपल्याला तोंडावर असते. म्हणजे जोपर्यंत तुम्ही लोकांना आमिषे दाखवत नाही धर्माविषयी, लोक धर्माकडे येणार कसं? लोकांना सांगावं अमुक एक कर तर तुम्हाला देव पावल, असं धर्मासाठी काम कर मग तुला त्या डोंगराच्या पल्याड बायका मिळतील, अमुक एक काम कर मग त्या डोंगराच्या पलाड तुला धनदागिनं मिळेल, अमुक एक काम कर मग डोंगराच्या पलाड तुला बंगलं मिळेल. असं काहीतरी मोठं आमिष दाखवा. हरणं
धर्मासाठी मुंडकी उडवा तर तुम्हाला बंगल्याच्या पलीकडे चार बायका मिळतील, बुट होंडा सिटी कार मिळेल.
हेच हेच अहो मी तुम्हाला तेच सांगतोय, सोन्याचे दागिने मिळतील, सोन्याचा बूट मिळेल.
<laughs>
लोकांना आमिष दाखवा, हरणं दाखवा. धर्म जर लोकांना अपेक्षा देत नसेल तर मग धर्म वाढणार कसा? बरोबर आहे की नाही? चुकत असेल तर पायथांकडून मग माघारी का बोलत आपलं आपलं असते जे तोंडावर असते महाराज.
पायतान मगापासून तुम्ही मारताच आहात तोंडाने मला.
अहो महाराज लॉजिकली विचार करा की राव, तुम्ही लॉजिकली विचार करा ना. तुम्ही म्हणताय ब्रह्मचर्याचं पालन करा. अहो प्रत्येकानं जर ब्रह्मचर्य करायचं ठरवलं तर धर्म संपून जाईल, माणसंच नसणार. माझं तरी म्हणणं आहे प्रत्येक घरात 8 पोरं जन्माला घातली पाहिजे. तुमची 8ची 64, 64ची 128, 128चे 256, 200-300 कोटी लोकसंख्या होऊ दे.
चेन मार्केटिंग म्हणतात का?
चेन मार्केटिंग करा, चेन मार्केटिंग करा.
<laughs> धर्माचं हे ब्रह्मचारी कसलं झालं मग?
असं मोठे
आपला धर्म जे सांगतो आहे
600 कोटी ब्रह्मचर्य लोक झाला. आता 600 कोटी झाल्यानंतर मग ब्रह्मचर्य फॉलो करा.
<laughs> तेव्हा पण <laughs> तुम्ही अधर्म वाढवत आहात.
कळते का? धर्म वाढत नाही हो त्याशिवाय. तुम्हाला अधर्म नाही वाढवतो. चुकत असेल तर पायथान काढून मारा. आपण तोंडावर बोलतोय, माघारी का बोलत नाही महाराज, सरळ सांगतो मी.
हे बघा,
मला सांगा, लहान पोरांना उठलं सुटलं देव असं का की असं का, कशाला प्रश्न विचारायला? अरे का बालवाडीतली काय ती ह्याची परीक्षा चालू आहे का? तुम्ही मला सांगा, काय प्रश्नोत्तर ते MCQ खेळालोय का आपण?
हे बघा, आपल्या धर्मात आपल्या पूर्वजांनी सुद्धा कधी अशा हिंसा करायला, धर्माचं मार्केटिंग करायला कधी शिकवलं नाही कोणी.
अहो तिथंच चुकलोय हो, म्हणून आपली लोक कट्टर नाही आहेत. आपलं सोडून बाकीच्यांकडे लक्ष जात आहे त्यांचं.
एकच हो, एकच फक्त अशी ठराविकच काही उदाहरणं आहेत, जसं की सम्राट अशोक, मगध राजे ज्यांनी हिंसा केल्या त्याचा सुद्धा त्यांना नंतर पश्चाताप झाला.
हां हे बघा महाराज, काय झालं, पण आपण किती वर्ष गुलामगिरीत जगलो हाय का नाही सांगा? जगलो का नाही गुलामगिरीत?
अहो नीतिमत्ता असते.
अहो नीतिमत्ता गेली खड्ड्यात.
आपल्या ह्याच्यात काय करा, योग करा, ह्याव करा, त्याव करा, कश मी तरी म्हणतोय मुंडकी मारा, लोक पडू देत.
शांती, मनशांती.
अहो आम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता, एक पोरगी काय म्हणाली माहितीये काय, ही औरंगजेब बिरंगजेब जी करायची का नाही ती शौर्याचं प्रतीक होतं, मुघल बिगल करायची ती.
काय
मी म्हणतोय त्यांच्यासारखं आपण कट्टर का नाही, आपण तसलं शौर्याचं प्रतीक मुंडकी बिंडकी लोकांना सांगायचं की तू 400 मुंडकी पाड, तुला मी कॅटरीना देतो, एवढी जागा आपल्यात आण, तुला मी मंदना देतो, एवढी लोक मार, तुला मी करिश्मा देतो. करतील का नाही लोक? तुम्ही सांगणार धर्माच्या बाजून संयम ठेव, शांतता ठेव, हे खाऊ नकोस, ते खाऊ, कशी लोक येतील आपल्याकडं महाराज?
म्हणूनच तर आपला धर्म वेगळा आहे. आपल्या धर्माला एक प्रकारचं अस्तित्व आहे.
महाराज
काय शिकवलं? पृथ्वीराज चौहानचा आदर्श घ्या, महाराणा प्रतापचा आदर्श घ्या.
होय काय? अहो त्यांनी तलवारी खाली टाकूनच चुकलीत. मोरल व्हॅल्यूज फॉलो कशाला करायची? समोरचा व्यक्ती फॉलो करणार होता का? मी बघा तो तोंडावर बोलतोय, आपण लॉजिकली असते आपलं, तोंडावर बोलतोय, माघारी काय बोलत नाही, चुकत असेल पायतानाकडून मारा काय आपण बोल.
तुमचं काय म्हणणं आहे? शत्रू पक्षाच्या बायकांवरती बलात्कार करायचे?
तसलं माझं काय म्हणणं नाही, पण माझं म्हणणं काय, आपला धर्म वाढला पाहिजे. तुमच्या ना धर्म वाढत नाही बघा. आपण तुम्हाला
मग काय म्हणता, शत्रू पक्षाचे धार्मिक स्थळ उद्ध्वस्त करायची? ह्या नवीन गोष्टी तुम्ही आपल्या धर्माला शिकवता आहात.
महाराज आता काय बोलू तुम्हाला, जाऊ दे सोडा हो. मी तुम्हाला, मला असं वाटलं पॉडकास्टमध्ये येऊन तुम्ही काय तरी आमचा धर्म बिर्म वाढवून तुम्ही असलं काहीतरी फालतू सांगायला राव.
आपल्या धर्मानं कधीही मार्केटिंग केलं नाही, कधीही सक्ती केली नाही की आमचा धर्म स्वीकारा, आमच्या धर्मात या. ज्यांना स्वीकारावा असा वाटला त्यांनी स्वीकारला.
थांबूया महाराज, आपण हे मुद्द्याला थांबूया. मला असं वाटतंय काय माहितीये काय, मी माणसाला चुकीच्या माणसाला इथं बोलून चुकलोय.
का
आमचं यावेळेचं लई मोठं टार्गेट होतं लोकांना घ्यायचं, पण तुमचं नाही नाही चुकले महाराज, मी खरं सांगतो.
येऊ का मी, येऊ का?
मी काय म्हणते, जाता जाता मला एक वरदान बिरदान द्या की, असं म्हणजे असं चुकलं, असं भारीपैकी असं असं काहीतरी असं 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 एक वरदान द्या की मला, असं म्हणजे असं असं आशीर्वाद बिशीर्वाद असं काहीतरी भारीपैकी असं काहीतरी आहे की नाही?
तुम्हाला वरदान द्यावयाला सुद्धा मला खूप भीती वाटत आहे.
का हो असं काय म्हणताय?
तुम्ही काय, <laughs> तुमच्या इतक्या इच्छा आकांक्षा जर त्या मागापासून ऐकल्या मी.
सांगा हो, एवढं काय.
ठीक आहे, तुमची कुठलीही एक इच्छा मागाल, जी पहिली इच्छा तुमच्या मनात येईल ती तुमची इच्छा पूर्ण होऊन जाईल.
मी सांगतो ते धर्म आमच्या सगळीकडे पसरेल काय?
अरे बापरे, तो तर अधर्मच झाला.
अधर्म नाही बाबा, धर्म आहे महाराज.
ठीक आहे, जशी तुमची इच्छा. रामकृष्ण हरी.